नमस्कार मंडळी, सुनीताज रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारा तांदळाच्या पिठाचा डोसा करणार आहोत. रेसिपी खूप साधी सोपी आहे, तर लगेच आता सुरुवात करूया. यासाठी मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ बाजारात रेडीमेडही मिळतं, पण मी हे घरीच तयार केलं आहे. यासाठी तांदूळ नीट धुवून साधारण दोन तास भिजत ठेवले होते. मग घरात सुकवून त्याचं बारीक पीठ दळून आणलं आहे. आता या पिठामध्ये पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मी एक वाटी पाणी घातलं आहे, कारण जास्त पाणी घातलं तर गाठी होतात, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालायचं. आणखी एक वाटी घातली आहे. आता हे चमच्याने छान एकजीव करून घेऊया. आता हे पीठ तयार झालं आहे. एकूण दोन वाट्या पाणी मी घातलं आहे. आता यामध्ये एक चमचा मीठ घालतो. त्यानंतर मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो पण टाकूया. एक छोटा बीट किसून घेतलेला आहे, तोही घालायचा आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत, त्यासुद्धा टाकूया. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घेतली आहेत आणि थोडीशी कोथिंबीरही घालूया. आता हे सगळं आपण चमच्याने छान मिक्स करून घेऊया. यामध्ये ओलं खोबरं घातलं तर अजूनही स्वादिष्ट लागतं, पण आज माझ्याकडे ते नाही. आता हे पीठ अगदी योग्य झालं आहे. यापेक्षा जास्त घट्ट ठेवायचं नाही, असंच ठेवायचं आहे. आता लगेच डोसे करायला सुरुवात करूया. तवा पण छान गरम झालाय, त्यावर थोडं तेल घालून सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्या. आता डोश्याचं पीठ कडेला सोडायला सुरुवात करा आणि मग मध्यभागी घाला, कारण मध्यभागी तवा खूप गरम असतो. असं केलं की पीठ सोडायलाही खूप सोपं जातं. मध्यम ते जास्त आचेवर medium to high flame dosa भाजायला ठेवा. आता झाकण ठेवून डोसा भाजून घ्या. एक बाजू नीट भाजली की डोसा पलटून दुसरी बाजूही छान भाजून घ्या. उलट पालट करून कुरकुरीत होईपर्यंत भाजा. पहा, आपला डोसा एकदम मस्त भाजून झाला आहे, किती सुंदर दिसतोय. अशाच प्रकारे अजून एक डोसा बनवूया. पुन्हा तव्यावर तेल घाला, पसरून घ्या आणि त्याच पद्धतीने पीठ कडेपासून मध्यभागी घालून डोसा पसरवा. मध्यम ते जास्त आचेवर भाजा आणि उलट पालट करून कुरकुरीत होऊ द्या. हे डोसे गरम गरम खाल्ले तर अगदी स्वर्गीय लागतात. थोडेसे थंड झाले की थोडे नरम होतात, त्यामुळे गरमागरमच सर्व करा. कुठल्याही चटणीसोबत छान लागतात, पण खास करून खोबऱ्याच्या चटणीसोबत तर अप्रतिमच चव येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही लगेच करा. लवकरच भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.